अर्थात कॉम्पिटिव्ह एक्झामच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे. पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस सोलापूरचा हा पेपर आपण पाहत आहोत. मराठी ज्या ज्या पेपरला मराठी भाषा असते त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असा हा पेपर आहे. प्रश्न नंबर पहिला, क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो? पर्याय नंबर एक आहे मूलध्वनी, दुसरा आहे महाप्राण, तिसरा पर्याय आहे संयुक्त व्यंजन, चौथा आहे स्वर. बघा, मूलध्वनी म्हणजे काय हे अगोदर समजून घेऊयात. मूलध्वनी म्हणजे भाषेतील सर्वात लहान घटक म्हणजे काय, तर अक्षर, जे कधीही क्षय होत नाही ते अक्षर, ते म्हणजेच मूलध्वनी. म्हणजेच अ, आ, इ, क, ख, ग, प, भ, म, श, ह हे सर्व अक्षरे यांनाच मूलध्वनी असे म्हणतात. महाप्राण म्हणजे काय, तर मी या ठिकाणी व्यंजने काढतो आणि व्यंजने आहेत क, ख, ग, घ, न, च, च हे सर्व व्यंजन आहेत. आपल्याला बोर्डवरती दिसत असेल व्यंजने. व्यंजनेमध्ये काही प्रकार असतात, क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न. ध्या लक्ष देऊन ऐका. क म्हणजे क, क हलंत क अधिक अ म्हणजे क होय, परंतु ख म्हणजे ख हलंत ख याची व्याख्या याच्यामध्ये थोडा ह चा उच्चार होतो, ह चा उच्चार होतो, ख मध्ये ह चा उच्चार होतो, घ मध्ये ह चा उच्चार होतो. ह चा उच्चार करते वेळी ह चा उच्चार करते वेळी आपला श्वास पूर्ण बाहेर निघतो आणि म्हणून ह ला महाप्राण असे म्हणतात. आणि ख मध्ये ह आहे, छ मध्ये ह आहे, ढ मध्ये ह आहे, थ मध्ये ह आहे, फ मध्ये ह आहे, घ मध्ये, झ मध्ये, ढ मध्ये, ध मध्ये, म, भ मध्ये, श, स, स आणि ह याच्यामध्ये ह आहे. म्हणून या सर्वांना म्हणजेच मी असा जो बॉक्स केला आहे या सर्वांनाच यांना महाप्राण असे म्हणतात. महाप्राण कन्सेप्ट कळाली असेल. संयुक्त व्यंजने ही संकल्पना आपण समजून घेऊयात. संयुक्त म्हणजे काय? संयुक्त म्हणजे दोन किंवा तीन एकत्ररित्या येतात तेव्हा त्यांना संयुक्त असे म्हणतात. मग कोणते वर्ण आहेत असे? <clears throat> तर वर्ण आहेत क्ष आणि ज्ञ. कसे एकत्र येतात? तर असे एकत्र येतात, क्ष म्हणजे हलंत क प्लस हलंत स प्लस हलंत <clears throat> अ. किती व्यंजन आहेत? तर तीन व्यंजन एकत्र येतात आणि तीन व्यंजन एकत्र आल्यामुळे यांना म्हणतात संयुक्त व्यंजन. ज्ञ कसा येतो? तर ज्ञ the plus य प्लस न प्लस, हे हलंत आहे सगळं, हे हलंत, हे लक्षात घ्या, हे हलंत आहे, हे हलंत आहे. हलंत म्हणजे लंगडा, हलंत म्हणजे अर्धा, अर्धा हलंत, हे लक्षात घ्या. हलंत कशाला म्हणतात हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. द य प्लस न, द हलंत द अधिक हलंत य अधिक हलंत न अधिक हलंत अ बरोबर ज्ञ अशी याची जोडी आहे. खरंच दिलेले व्यंजन हे संयुक्त व्यंजन या घटकात मोडतात. प्रश्न समजला असेल. यानंतर स्वर प्रकार हा आहे. स्वर कशाला म्हणतात हे पाहूयात. असे वर्ण की ते वर्ण उच्चारत असताना कोणतेही कोणत्याही मुखावाटे निघणाऱ्या कोणत्याही अवयवाला जीभ आपली स्पर्श करत नाही, त्यांना स्वर असे म्हणतात. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे संयुक्त व्यंजन. पहा, देवालय असा शब्द विचारलेला आहे. स्वरसंधी म्हणजे काय? तर स्वरसंधी म्हणजे स्वर अधिक स्वर. पहिल्या शब्द याचा फोड करायची आणि ह्याच्या दोन फोड केल्यानंतर याची संधी केल्यानंतर पहिल्या शब्दातील अंतिम वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण अशी जोड असते आणि हा जोड जर स्वर अधिक स्वर असेल तर ती स्वरसंधी असं म्हटलं जातं, स्वरसंधी. पुढे पाहूयात विसर्गसंधी म्हणजे काय? तर विसर्ग विसर्ग अधिक स्वर अथवा व्यंजन अशी जोडी असेल तर त्याला विसर्गसंधी असे म्हणतात, विसर्गसंधी असे म्हणतात. पाहूयात पुढे व्यंजन संधी म्हणजे काय? तर व्यंजन व्यंजन पहिला शब्द व्यंजन, पहिलं वर्ण व्यंजन आणि दुसरा दुसरा वर्ण हा स्वर किंवा व्यंजन असावा लागतो, व्यंजन असावा लागतो, त्यालाच आपण व्यंजन संधी असे म्हणतात, व्यंजन संधी असे म्हणतात. हलसंधी याला संस्कृत आणि हिंदीमध्ये हलसंधीलाच व्यंजन संधी, व्यंजन संधीलाच हलसंधी असं म्हटलं जातं. चला पाहूया देवालय. देव अधिक आलय, आलय म्हणजे घर, आलय कुंज निवास यालाच गृह, गृह आलय कुंज निवास यालाच आलय असे म्हटले जाते. तर आलय देवालय, देव याचा अंतिम वर्ण अ आहे, याचा आलयचा पहिला वर्ण आ आहे, दोन्ही बाजूला स्वर आहेत, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर स्वरसंधी आहे. रामने रावणास मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा.
पर्याय आहे कर्तरी, कर्मणी, अकर्मक भावे आणि चौथा आहे सकर्मक भावे. पहा, मारले ही क्रिया झालेली आहे, मारण्याची क्रिया घडली आहे, क्रिया करणारा राम आहे और आणि क्रिया रावणावर झाली आहे, म्हणजे रावण हे वाक्याचं कर्म आहे आणि राम हा कर्ता आहे. कर्त्याला पर-, प्रत्यय आहे, कर्माला प्र-, प्रत्यय आहे, म्हणून कर्तरी आन्सर होणार नाही, कर्मणी आन्सर होणार नाही. याचं उत्तर कर्ता आणि कर्म या दोघांनाही पर-, प्रत्यय आलेला आहे, म्हणून याचं उत्तर भावे आहे. परंतु वाक्यामध्ये कर्म आलेला आहे आणि कर्म आल्यामुळे सकर्मक भावे हे याचं उत्तर आहे. प्रश्न आहे, मिलिंद या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द ओळखा. मिलिंद, भ्रमर, आली, भुंगा. भ्रमर म्हणजे भुंगा, मिलिंद म्हणजे भुंगा, आली म्हणजे भुंगा आणि भुंगा, भुंगा या शब्दाचे भ्रमर, आली आणि भुंगा, मिलिंद हे समानार्थी शब्द आहेत. तर पंकज, पंकज म्हणजे काय? तर पंक म्हणजे चिखल आणि चिखलातून आलेला, चिखलातून उमजलेला म्हणजेच पंकज, अर्थात कमळ, कमळ असा पंकजचा अर्थ होतो. म्हणून समानार्थी नसलेला शब्द हा पंकज आहे.
Thank you.